जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र. Veera Career Academy मी विकास ओवळे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण इथे अंकगणिताचे टॉपिक घेणार आहोत की जे की MAHARASHTRA POLICE BHARTI लेखी परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज Veera Career Academy subscribe करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. मित्रांनो, याआधीसुद्धा आपण लेक्चर घेतलेत, तर त्याची प्लेलिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथे आपण बेसिक अंकगणित कव्हर केले पहिल्या चॅप्टरपासून, म्हणजे चॅप्टर वाईज घेतलेले आहेत. आता इथे आपण डायरेक्ट प्रश्न घेणार आहोत, तर ते लेक्चर बघण्यासाठी तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. पूर्ण MAHARASHTRA POLICE BHARTIची आपण प्लेलिस्ट बनवली, त्यामध्ये बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्यांचे लेक्चर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाते. तर मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत बघा, खूप चांगले प्रश्न आहेत आणि परीक्षेला आलेले प्रश्नच आपण इथे घेत आहोत. परीक्षा तुम्हाला माहीतच पडला असेल की सात सात म्हणजे सात जुलै दोन हजार चोवीसपासून आपली लेखी परीक्षा चालू होणार आहे. तर मित्रांनो, तयारी कसून करायची, कारण की यावेळेस काकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. चला तर मग बघूया आजचा आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे मित्रांनो नंबर सिरीजचा, जो की संख्या प्रणाली. तर बघा नंबर काय दिलेले आहेत तुम्हाला इथे, एक तीन सात पंधरा एकतीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, इथं प्रश्नार्थकच्या ठिकाणी काय येणार आहे, चिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायची आहे. तर बघा मित्रांनो, याचं बेसिक लेक्चर आपण आपल्या चॅनलवर घेतलेलं आहे, तर ते तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता. आता इथे मी तुम्हाला फक्त पद्धत सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे गॅप बघायचा आहे, किती आहे हा दोनचा आहे. तीन आणि सातमध्ये कितीचं अंतर आहे, तर बघा मित्रांनो इथे चारचं अंतर आहे. सात आणि पंधरामध्ये कितीचं अंतर आहे, तर मित्रांनो ते आठचं आहे. पंधरा आणि एकतीस म्हणजे कितीचं अंतर आहे, तर मित्रांनो ते सोळाचं आहे. ठीक आहे, आता हा यांच्यामध्ये जर तुम्ही जर गॅप बघत गेला तर बघा दोन नंतर चार आले म्हणजे काय झालं, गुणीला दोन झाले. चार नंतर आठ झाले म्हणजे काय, गुणीला दोन झाला परत, आणि इथेच आठ गुणीला दोन केल्यावर सोळा आले. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक संख्येला दोनने इथे गुणलं आहे मित्रांनो. आणि जर तेच जर आपल्याला समोरची संख्या काढायची असेल तर काय करावं लागेल, या सोळाला दोननी गुणावं लागेल. ठीक आहे, तेव्हा आपल्याला समोरच्या संख्येमध्ये किती अंतर ठेवायचं हे माहीत पडणार आहे. म्हणजे किती येणार आहे, सोळा दोन्ही बत्तीस. ठीक आहे, आता काय करायचं आहे तुम्हाला, या एकतीसमध्ये बत्तीस ॲड करायचे, तर किती येतील मित्रांनो, तर ती संख्या येते त्रेसष्ट. ऑप्शन क तुमचे उत्तर असेल. समजलं मित्रांनो कसं केलं, तर आधी काय केलं आपण, यातला गॅप काढला आणि त्या गॅप काढल्यानंतर, अंतर काढल्यानंतर तुम्हाला बघ लक्षात आलं की ही संख्या दुपटीने वाढत चाललेली आहे. ठीक आहे, आणि ती संख्या ॲड झाल्यानंतरच समोरची संख्या येते. म्हणजे बघा एकमध्ये दोन ॲड झाले तेव्हा तीन आले, तीनमध्ये चार ॲड झाले तेव्हा सात आले, सातमध्ये आठ झाले तेव्हा पंधरा आले, पंधरामध्ये सोळा झाले तेव्हा एकतीस आले, आणि एकतीसमध्ये तुम्हाला अशी कोणती संख्या आहे ती ॲड केल्यानंतर त्रेसष्ट येतील, तर तेव्हा ती बत्तीस संख्या असेल. तर एकतीसमध्ये बत्तीस तुम्ही जेव्हा बेरीज करसाल तेव्हा ती त्रेसष्ट येईल. म्हणजे प्रश्नार्थच्या ठिकाणी कोणती संख्या यायला पाहिजे तर त्रेसष्ट. ऑप्शन क तुमचं म्हणजे पर्याय क पर्याय तुमचा हा बरोबर आहे. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. बघा मित्रांनो, इथे दुसरा प्रश्न घेऊन आलोय. तर प्रश्न काय बघा, एका संख्येचे दोन पूर्णांक पंचवीस म्हणजे किती टक्के हे इथं काढायचं आहे. ऑप्शन काय तुमचे, आठ टक्के, बारा टक्के, वीस टक्के की चार टक्के. तर मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतोय. तिथे संख्या काय दिली आहे, दोन पूर्णांक पंचवीस. ठीक आहे, म्हणजे दोन छेद पंचवीस ही संख्या दिली आहे. तर याचे काढायचे आपल्याला किती टक्के होतील. ठीक आहे, एका संख्येचे. समजा ती संख्या तुम्हाला मी इथे शंभर पकडायची आहे. किती, शंभर. शंभरच का पकडली आहे, कारण की आपल्याला इथे ॲक्युरेट ॲन्सर मिळतं. ठीक आहे, तर शंभर जर तुम्ही इथे पकडली तर ती संख्या आता शंभर तुम्ही का पकडली, कारण की प्रॉपर तुम्हाला इथे भाग गेला पाहिजे म्हणून. आता टक्के जेव्हा आपण इमॅजिन करतो, जेव्हा आपण टक्केचा विचार करतो तर टक्के म्हणजे काय, शंभर. ठीक आहे, शंभर ही संख्या पकडतो म्हणून आपण इथे शंभर घेतले. ठीक आहे, आता बघा आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर बघा इथे पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चूक शंभर. ठीक आहे, चारचा भाग चारने भाग गेला आणि चार गुणिला दोन केल्यावर किती येणार तुम्हाला, आठ येणार आहे. म्हणजे काय, एका संख्येचे दोन पूर्णांक पंचवीस म्हणजे किती टक्के होतात मित्रांनो, तर ते होतात आठ टक्के. आहे का ऑप्शनमध्ये? ऑप्शन अ तुमचं इथे करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे. हे प्रश्न मागच्या वर्षी आलेल्या परीक्षेतून आपण घेतोय, जो सोलापूरला जो पेपर झाला होता त्याच्यामध्ये हा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, प्रश्न तिसरा आहे, साडेसात वर्ष अधिक एकोणतीस महिने वजा अडीच वर्ष बरोबर किती. ठीक आहे, ऑप्शन आहे पाच वर्ष पाच महिने, अठ्ठ्याण्णव महिने, साडेसात वर्ष, सात वर्ष पाच महिने. ठीक आहे, आता बघा ही बेरीज कशी करायची. जिथे वर्ष दिलेले आहे मित्रांनो त्याला महिन्यामध्ये कन्वर्ट करून घ्या आधी. ठीक आहे, तर साडेसात वर्ष म्हणजे किती, तर बघा सात वर्षाचे बारा गुणिला सात केला किती येणार आहे, चौऱ्याऐंशी महिने. ठीक आहे, अधिक आता इथे साडेसात दिले म्हणजे काय सहा महिने इथे आपण ॲड करणार. ठीक आहे, अर्धा अर्धा वर्ष म्हणजे किती सहा महिने, अधिक हे एकोणतीस अधिक सॉरी वजा अडीच वर्ष. अडीच वर्ष म्हणजे किती किती महिने होणार, तर दोन वर्षाचे जे चोवीस आणि ते अर्धा वर्षाचे सहा महिने म्हणजे ते किती, ते तीस होणार. ठीक आहे, आता याची करा बेरीज. चौऱ्याऐंशी सहा किती होतील नव्वद अधिक एकोणतीस वजा तीस. ठीक आहे, म्हणजे किती होणार आहे नऊ आणि शून्य हे नऊ आणि हे अकरा वजा तीस करायचे, म्हणजे बरोबर उत्तर काय येणार आहे एकशे एकोणीस वजा तीस केल्यावर तर ते येईल एकोणावीस. ठीक आहे, म्हणजे नवातून शून्य गेले शून्य आणि अकरातून तीन गेले हे येणार आहे आठ. ठीक आहे, हे आले एकोणनव्वद महिने. ठीक आहे, एकशे एकोणावीस वजा तीस केल्यावर एकोणनव्वद महिने उरतात. आता हे एकोणनव्वद महिने आहेत. हां, आता ऑप्शनमध्ये आहे का तसं नाही, तर तुम्हाला ते वर्षामध्ये कन्वर्ट करावं लागते. तर याला काय करावं लागेल तुम्हाला बाराने भाग द्यावा लागेल. ठीक आहे, आता बाराने भाग द्या, किती येणार ते बारा साती चौऱ्याऐंशी, सातनं जातो. ठीक आहे, इथे घेतो सात, किती उरतात. हं? आज तुम्ही जर भाग दिला तर चौऱ्याऐंशी म्हणल्यावर चौऱ्याऐंशी वजा एकोणनव्वद करा, किती होणार आहे पाच, म्हणजे काय सात वर्षे उरलेले बाकी किती पाच. ठीक आहे, पाच महिने हे तुमचं उत्तर येणार आहे मित्रांनो. म्हणजे काय, जर यांची बेरीज करून वजाबाकी जर केली तर तुम्हाला एकोणनव्वद महिने मिळतात. त्याला आपण महिन्यामध्ये कन्वर्ट करायसाठी काय केलं, बाराने भाग दिला, तर बाराने भाग दिल्यावर किती जातो इथे चौऱ्याऐंशी नाही बरं, बारा साती चौऱ्याऐंशी, सात जातात, किती उरतात मग चौऱ्याऐंशी, एकोणनव्वदमधून चौऱ्याऐंशी वजा केल्यावर पाच महिने उरतील. तर तेच काय असणार आहे सात वर्ष पाच महिने तुमचं उत्तर असेल. तर ऑप्शनमध्ये इथे बघा दिलेलं आहे सात वर्ष पाच महिने. ठीक आहे, जर तुम्ही आता इथे अठ्ठ्याण्णव महिने दिलेले आणि इथे किती एकोणनव्वद, जर ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे एकोणनव्वद असतं तर तुम्हाला वर्ष कन्वर्ट करायची गरज पडली नसती, पण आपल्याला इथे करावं लागलं कारण की ऑप्शनमध्ये तसं नाही आहे, वर्षसुद्धा दिलेले आहे, तर त्यामुळे आपण ते करून घेतले. ठीक आहे, आता काय विद्यार्थी सात पॉईंट पाच वर्ष, तर ते साडेसात वर्ष होतील. इथे काय आलेलं आहे सात वर्ष पाच महिने आले, जर इथे सहा आलं असतं तर ते साडेसात ऑप्शन तुमचं करेक्ट असतं. ठीक आहे, समजते मित्रांनो लेक्चर कसं वाटतंय, तर प्लीज लेक्चर आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे, आणि जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला नाही विसरायचं. ठीक आहे, आता बघूया नेक्स्ट क्वेश्चन.
प्रश्न चौथा बघत आहे मित्रांनो. प्रश्न काय, कोणत्या दोन जोडमूळ संख्येची बेरीज एकशे चौवेचाळीसचे वर्गमूळ आहे? ठीक आहे, ऑप्शन आहे एक अकरा, तीन नऊ, पाच सात आणि आठ चार. ठीक आहे मित्रांनो, खूप चांगला प्रश्न आहे. लसावी आणि मसावी च्या बेसवर आपल्या संख्या आणि संख्येचे प्रकार या चॅप्टरवर बेस हा प्रश्न आहे. तर मित्रांनो हे चॅप्टरसुद्धा आपण बेसिकपासून घेतलेलं आहे आपल्या चॅनलवर, तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन बघा ते. तर मित्रांनो इथं काय शब्द वापरला आहे, जोडमूळ संख्या. कोणती दोन जोडमूळ संख्या आहेत आणि त्या संख्येची बेरीज जे आहे त्याचा जो वर्ग येईल तो एकशे चौवेचाळीस येईल. तर तुम्हाला माहिती आहे का, तर एकशे चौवेचाळीस हा कशाचा कशाचं वर्गमूळ आहे? तर एकशे चौवेचाळीसचा वर्गमूळ काय असतो मित्रांनो, तर तो बारा असतो. ठीक आहे, तर अशा कोण दोन संख्या त्यांची बेरीज बारा येते आणि त्यांचा वर्ग एकशे चौवेचाळीस आहे. तर बघा एक अधिक अकरा केलं तर बारा येईल, तीन अधिक नऊ केलं बारा येईल, पाच अधिक सात केलं तर बारा येईल, आठ अधिक चार केलं तरी बारा येईल. पण मित्रांनो प्रश्नामध्ये दिलेलं आहे जोडमूळ संख्या. ठीक आहे, आता जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर मित्रांनो जोडमूळ संख्या या ज्या संख्या असतात की मूळ संख्याच पण त्यांच्यामध्ये दोनच अंकाचा गॅप असतो. ठीक आहे, तर मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत, तर इथं एक आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, त्यानंतर अकरा आहे, तेरा आहे, ठीक आहे, सतरा आहे. म्हणजे ह्या त्या संख्या आहेत की या त्या संख्येंना त्याच संख्येने भाग जातो. ठीक आहे, तर अशा जोडमूळ संख्या ज्यांच्यामध्ये अंतर हे दोन आहे, ठीक आहे, त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. आता बघा इथे या दोन संख्येचं अंतरसुद्धा दोन आहे, पाच आणि सात यांचंसुद्धा अंतर दोन आहे, अकरा आणि तेरा या दोन संख्येसुद्धा अंतर दोन आहे. पण आपल्याला प्रश्नात काय सांगितले, त्या संख्यांची बेरीज एकशे चौवेचाळीसचे वर्गमूळ आले पाहिजे, म्हणजे काय बारा आले पाहिजे. तर बघा मित्रांनो इथे तुम्हाला पाच आणि सात ऑप्शनमध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, पाच आणि सात तुम्हाला ऑप्शनमध्ये ऑलरेडी दिलेले आहेत. तर तेच काय मित्रांनो इथे आपलं ॲन्सर डिफाईन करतात. ठीक आहे, पाच आणि सातची बेरीज काय होते, बारा होते. आणि त्याच एक इथं ग्रुप आहे जो जोडमूळ संख्या आहे. ऑप्शन क तुमचं इथे उत्तर आहे. काय आहे मित्रांनो, ऑप्शन क, पाच आणि सात, कारण की त्या काय आहेत जोडमूळ संख्या आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला जोडमूळ संख्येचं चॅप्टर वाईज आपण लेक्चर घेतलेलं आहे ते तुम्ही नक्की बघा. परीक्षेला आधी जाण्याआधी ते बेसिक चॅप्टर कंप्लीट करून घ्या, तेव्हाच तुम्हाला एक्झॅक्ट काय चाललं आहे इथे समजेल. ठीक आहे मित्रांनो, हा प्रश्न खूप इझी होता, ज्यांचं बेसिक कंप्लीट झालेलं आहे त्यांना काहीच अवघड जाणार नाही. ठीक, चला बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन.
प्रश्न पाचवा आहे मित्रांनो. बघा प्रश्न काय म्हणतो, पाच क्रमवार संख्यांची सरासरी चौदा आहे. ठीक आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्यांची बेरीज किती? ऑप्शन आहे सदुसष्ट, चौसष्ट, अठ्ठावीस आणि चाळीस. ठीक आहे, तर आता बघा सरासरीवर बेस हा प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे. संख्या किती मित्रांनो? पाच संख्या आहे, त्या पण कोणत्या आहेत? क्रमवार आहे आणि त्या संख्यांची बेरीज चौदा आहे. ठीक आहे, आता बघा तुम्ही जर पाच संख्येची सरासरी काढायची म्हटले तर त्या संख्येचा गुणाकार करून त्या सं किती जेवढ्या संख्या आहे त्या संख्येने तुम्ही भाग देता. ठीक आहे, आता ह्या संख्या काय आहे? क्रमवार आहे. आता पाच म्हटल्यावर आता जिथे जेव्हा विषम संख्याचा विषय येतो, म्हणजे विषम संख्या जर असेल सरासरी काढण्यासाठी तर पाच आहे, तर ही काय पाच संख्या आहे म्हणजे काय ह्या सगळं विषम संख्या झाल्या, म्हणजे ऑड नंबर आलेला आहे पाच म्हणजे. तर जेव्हा विषम संख्याचा प्रश्न असतो मित्रांनो, तर बघा आता एक दोन तीन चार पाच, समजा मी असे हे पाच नंबर लिहिलेले आहेत. ठीक आहे, तर यांची जी सरासरी आहे ती कोणती येत असते? ती येत असते मिड व्हॅल्यू. त्यांची मधली जी संख्या आहे ती त्या संख्यांची सरासरी असते जेव्हा ती क्रमवारी संख्या असल्या तेव्हा. ठीक आहे, तर या चौदाची जर तुम्ही सरासरी काढायची म्हटली तर ती त्या पाच संख्या कोणत्या असल्या पाहिजे? तर बघा मित्रांनो क्रमवारी म्हटले, ठीक आहे, पाच संख्या, तर त्या संख्या पूर्ण पाच संख्या कोणत्या असतील? तर त्या असतील या क्रमवारी. ठीक आहे, बारा तेरा चौदा पंधरा सोळा ह्या त्या क्रमवारी संख्या आहेत. या संख्यांची बेरीज करून त्यांना जर पाचने भाग दिला तर त्याची सरासरी ही चौदा येते. प्रश्नामध्ये काय म्हटलंय, सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्यांची बेरीज किती? म्हणजे काय, सर्वात लहान कोणती इथे बारा आहे आणि सर्वात मोठी कोणती आहे सोळा आहे. या दोघांची करायची आहे बेरीज आणि ती बेरीज किती आहे हे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, तर बघा काय करायचं आहे, बारा अधिक सोळा करायचं आहे, तर किती येणार मित्रांनो, सहा दोन आठ आणि एक आणि एक दोन, म्हणजे काय अठ्ठावीस, म्हणजे पर्याय क तुमचं इथे अचूक उत्तर असणार आहे. एवढा सोपा हा प्रश्न आहे, फक्त काय तुमचे बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असले तर तुम्ही या प्रश्नाला तीस सेकंदाच्या आत सोडू शकता. कशी वाटली पद्धत? तर मित्रांनो असेच छान प्रश्न जर तुम्हाला एकदम इझी वेला शिकायचे असतील तर नक्कीच Veera Career Academy subscribe करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे, कारण की अशा ट्रिक तुम्हाला सगळीकडे भेटणं पॉसिबल नाही आहे. चला बघूया आता आपण पुढचा प्रश्न.
प्रश्न सहावा आहे मित्रांनो, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी हा एकशे पंच्याण्णव आहे. ठीक आहे, तर त्या दोन विषम संख्यांच्या दरम्यान असलेली समसंख्या कोणती? ठीक आहे, हा प्रश्न दिलेला आहे. ऑप्शन आहे चौदा, अठरा, सोळा, बारा. तुम्हाला इथे ज्या विषम संख्येचा लसावी एकशे पंच्याण्णव येतो, तर लक्षात घ्या, लसावी काढताना कावर विषम संख्याचा लसावी कसा काढतो आपण, तर लक्षात घ्या, जर आपल्याला विषम संख्या आहे समजा तीन आणि पाच आहे, यांचा जर लसावी काढायचा असेल तर त्या दोन संख्येचा गुणाकारच हा त्या संख्येचा काय असतो, लसावी असतो. ठीक आहे, तर तीन आणि पाच हे काय विषम संख्या आहे, तर यांचा लसावी काढण्यासाठी काय करावं लागेल, त्या संख्येचा गुणाकार करावा लागेल, तेव्हा त्या संख्येचा लसावी निघेल. ठीक आहे, तर अशा कोणत्या दोन संख्या आहे विषम संख्या की त्यांचा गुणाकार एकशे पंच्याण्णव येईल आणि त्यांच्या दरम्यान म्हणजे काय विचारले, या दोघांच्या दरम्यान जी समसंख्या आहे ती कोणती विचारली. आता या दरम्यान कोणती समसंख्या येते तर ती चार आहे. ठीक आहे, असा हा प्रश्नाला म्हणायचा आहे. ठीक आहे, तर ते आपल्याला काढायचं आहे. तर लक्षात घ्या, असा प्रश्न आपण आला तर इथे तुम्हाला ऑप्शन बघून करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा इथे ऑप्शन चौदा आहे, अठरा आहे, एकोणीस आहे आणि बारा आहे. ठीक आहे, जर तुम्ही ऑप्शन ड जर चूज करत असाल बारा, तर बघा मित्रांनो तसं तुम्हाला सांगतो, या संख्यांचा वर्ग लक्षात घ्या. ठीक आहे, आता बाराचा किती येतो, एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, तो एकशे पंच्याण्णवच्या जवळपास आहे का, नाही. ठीक आहे, चौदाचा घ्या, चौदाचा काय येतो मित्रांनो, तो येतो एकशे शहाण्णव येतो ना, एकशे शहाण्णव येतो, बरोबर आहे. तर मित्रांनो हा जवळपास कशाचा आहे अंक, तर तो एकशे पंच्याण्णव आणि एकशे शहाण्णव, जास्त अंतर आहे का नाही, म्हणजे ऑप्शन अ त्याचं तुमचं उत्तर असेल. जर हे कन्फर्म करायचं असेल तर काय करावं लागेल तुम्हाला, चौदा ही समसंख्या आहे, क्रमवार दोन संख्या म्हणजे कोणती विषम संख्या असणार ती तेरा आणि पंधरा, या दोघांचा गुणाकार करा, तो एकशे पंच्याण्णव येईल मित्रांनो. म्हणजे काय ऑप्शन अ तुमचं इथे अचूक उत्तर असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन बेसवर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडू शकता. काही कॅल्क्युलेशन करायची गरज पडली का, नाही, फक्त का तर ऑप्शन बेसवर हे तुमचं ॲन्सर कळतं. फक्त काय तुमची रीडिंग चांगली असली पाहिजे, तेव्हा तुम्हाला हे प्रश्न बघूनच समजतात की ॲक्च्युली म्हणायचं काय. आता ज्यांना माहिती आहे की विषम संख्यांचा गुणाकार जर केला म्हणजे लसावी काढण्यासाठी विषम संख्येचा लसावी काढण्यासाठी त्या संख्यांचा गुणाकार करावा लागतो, हे ज्यांना माहिती आहे, ज्यांनी लसावी मसावी माझं चॅप्टर बघितलं आहे त्यांना या प्रश्नाला सोडवायला वेळ नाही लागणार. ठीक आहे, तर मित्रांनो प्रत्येक चॅप्टर वाईज तुम्ही अभ्यास केला पाहिजे. जर तुम्ही मध्येच अशा प्रकारचे लेक्चर म्हणजे प्रश्न सोडवायला गेला तर ते जमणार नाही. तर आधी बेसिक लेक्चर लवकरात लवकर कंप्लीट करा, जेणेकरून तुम्हाला पेपर सोडवायला वेळ नाही लागणार. ठीक आहे मित्रांनो, चला तर बघूया आता आपण नेक्स्ट क्वेश्चन.
प्रश्न सातवा आहे मित्रांनो. प्रश्न बघा काय म्हणतो, पंधरा मजूर, ठीक आहे, पंधरा मजूर एक काम दहा दिवसात करतात. ओके, त्याच कामाचा कामाच्या दीडपट काम पंचवीस मजूर किती दिवसात पूर्ण करतील? ठीक आहे, असा हा प्रश्न आहे. ऑप्शन आहे आठ दिवसात, बारा दिवसात, सात दिवसात, नऊ दिवसात. ठीक आहे, आता या प्रश्नाला आपण कसं सोडवणार, तर लक्षात घ्या, आधी आपण विचार करणार आहे पंधरा मजूरनी दहा दिवसात किती काम केलं होतं हे आधी काढणार. तर हे काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, मजूर मजूर गुणिला दिवस जर केलं तुम्ही, ठीक आहे, तर तुम्हाला ते काम किती आहे हे मिळून जाईल. ठीक आहे, तर मजूर किती होते, पंधरा मजूर होते गुणिला दहा दिवसात केलं, किती काम आहे पूर्ण ते बघा, तर दीडशे हे काम आहे. ठीक आहे, आता या दीडशेच्या दीडपट काम पंचवीस मजूर किती दिवसात पूर्ण करतील हे करायचं आहे. आता या दीडशेला तुम्हाला दीडपट करायचं आहे, तर बघा दीडशे गुणिला जर तुम्ही दीडपट म्हणजे काय एक पॉईंट पाच, ठीक आहे, जर गुणाकार केला तुम्ही तर किती होणार मित्रांनो, ते होणार आहे दोनशे पंचवीस. ठीक आहे, आता हे दोनशे पंचवीस काम पंचवीस मजुरांना करायचं आहे, तर काय करावं लागेल, या कामाला मजुरांनी डिवाइड करावं लागेल. ठीक आहे, म्हणजे काय झालं, आता हे पूर्ण काम झालं. आधी पंधरा दिवसात दहा मजुरांनी केलं ते दीडशे होतं, पण आता या दीडशेच्या दीडपट पं काम पंचवीस मजूर किती दिवसात करतायत, तर ते करण्यासाठी काय करावं लागेल, जे टोटल वर्क आहे त्याला डिवाइड बाय मजूर करावं लागेल. ठीक आहे, म्हणजे काय मॅन करावं लागेल, तेव्हा तुम्हाला त्याचा ॲन्सर मिळेल. ते इथे करतोय आपण, टोटल वर्क दोनशे पंचवीस आहे, त्याला भागीला पंचवीस मजूर आहे. ठीक आहे, तर किती येईल ते मित्रांनो, दोनशे पंचवीस भागीला पंचवीस, तर ते नऊ येईल. म्हणजे काय मिळालं मित्रांनो, इथं बघा नऊ दिवसामध्ये पंचवीस मजूर दीडपट काम ते पूर्ण करतील. आहे का ऑप्शनमध्ये बघा, ऑप्शन ड तुमचं इथे अचूक उत्तर आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही हे उत्तर काढू शकता. किती वेळ लागला, काहीच वेळ नाही लागला, फक्त काय तुम्हाला ट्रिक माहीत असली पाहिजे, कारण की वेळ तुमच्याकडे जरी नव्वद मिनिटाचा असला पण प्रश्न तुम्हाला तेवढे सोपे येणार नाही मित्रांनो, त्यासाठी तयारी नक्की पूर्ण करा. तर बघूया आपण आता शेवटचा प्रश्न बघूया याच्यानंतर, कारण की वेळ खूप होतोय, कारण प्रत्येक वेळेस बोर्डवर राईट करणार, पुसणार, डबल लिहिणार, याच्यामध्ये वेळ जातो. तर मित्रांनो शेवटचा प्रश्न बघूया आणि आपण इथेच थांबूया. ठीक आहे, शेवटचा प्रश्न मित्रांनो, तर बघा प्रश्न काय आहे, एका वर्गातील मुले व मुली यांच्या संख्यांचे गुणोत्तर. ठीक आहे, एका वर्गातील मुले आणि मुली यांच्या संख्यांचे गुणोत्तर पाचा सहा आहे. जर त्या वर्गातील मुलांची संख्या तीस असेल तर मुलींची संख्या काढा. ठीक आहे, तर ऑप्शन दिले पाच, छत्तीस, पंचवीस आणि तीस. तर बघा मित्रांनो हा प्रश्न कसा सोडवणार आहे आपण. गुणोत्तर काय दिलेलं आहे, पाच आणि सहा. ठीक आहे, पाचा सहा. ठीक आहे, आता सिक्वेन्स बघा, मुले आणि मुली, तर तसंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. आधी मुले घेतले तर हे पाच मुलेसाठी असेल आणि जे सहा आहे ते मुलींसाठी असेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो इथं काय दिलं आहे, जर त्या वर्गातील मुलांची संख्या तीस असेल, ठीक आहे, गुणोत्तरामध्ये किती आहे ते पाच आहे आणि संख्या किती आहे तीस, म्हणजे पाच बरोबर किती असणार आहे तीस. ठीक आहे, तर याला सॉल्व करायचं आहे तुम्हाला. तर बघा जर पाच म्हणजे तीस आहे तर एक बरोबर किती असणार आहे, तर तीस भागीला पाच करा म्हणजे किती येईल पाच सक तीस, म्हणजे एक रेशो बरोबर किती आलं सहा आलं. ठीक आहे, म्हणजे काय एक रेशो बरोबर सहा मुले आहे, म्हणजे रेशोचा आकडा मिळाला सहा. तो सहा काय करायचा आहे, मुली काढायच्या आहेत आपल्याला, या सहाशी गुणाकार करायचा, म्हणजे काय होणार सहा सहा छत्तीस. तर मित्रांनो उत्तर येईल छत्तीस, म्हणजे आपल्याला मुलींचा आकडा मिळेल का. अधिक आपण या रेशोचा कन्वर्ट करून घेतला, म्हणजे पाच बरोबर किती होतं तीस, पाच रेशो बरोबर किती तीस मुले होते, तर एक रेशो बरोबर किती आलं म्हणजे एक गुणोत्तर बरोबर सहा, म्हणजे एकाचं प्रमाण किती आलेलं आहे सहा मुले. किंवा आता तेच गुणोत्तर घेऊन आपण जर मुलीला केलं प्रमाण घेऊन जर मुलीला गुणलं, मुली मुलीच्या गुणोत्तराशी जर गुणलं तर त्याची संख्या आपल्याला एक्झॅक्ट मिळेल, ती किती असेल छत्तीस मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं इथे अचूक उत्तर असेल मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही एकदम इझी वेला असे प्रश्न सोडू शकता जे MAHARASHTRA POLICE भरतीला आलेले आहेत, मुंबई पोलीस आले आहेत. प्रत्येक म्हणजे आता लेवल तशी नाही राहिली जशी तुम्ही इमॅजिन करताय, आता पेपर थोडं टफ होत चालले कारण कॉम्पिटिशनसुद्धा टफ होत चालले. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या Veera Career Academyला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि हो, या आधीचे जे लेक्चर झालेले आहेत त्याची प्लेलिस्ट नक्कीच बघा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला खूप होईल. सामान्यांचे सुद्धा आपण तुम्हाला प्रश्न घेऊन येतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टीकरण सांगतायत मॅडम, ते सुद्धा लेक्चर अवश्य बघा, जेणेकरून तुमचे यावेळीची भरती नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर कारण की यावेळेस खाकीसाठी वीरा अकॅ Veera Career Academy काहीच ठेवणार नाही बाकी. ठीक आहे, thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.